हे सर्वांसाठी श्रद्धास्थान जे आहे, जे की महाबोधी बुद्धविहार, या महाबोधी बुद्धविहाराच्या समर्थनार्थ हे महाबोधी बुद्धविहार आपल्या ताब्यात यावं, जे आमचं आहे, आमच्या हक्काचं आहे, त्या हक्काचं आमच्या ताब्यात यावं, या हेतून हे आंदोलन आपण जिंतूर या शहरामध्ये करत आहोत. बुद्धगया येथे जवळपास 15 ते 20 दिवसापासून हे आंदोलन चालू आहे. या आंदोलनाची तेथील सरकारने कसल्याही प्रकारची दखल घेतली नाही आहे. त्या सरकारनं कसल्याही प्रकारचा न्याय देण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे, जे की आज आम्हाला हे आंदोलन जिंतूर शहरामध्ये करण्याची वेळ आलेली आहे. जिंतूर शहरामध्येच नव्हे की अख्ख्या भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे आंदोलन चालू आहे. हे आंदोलन अतिशय शांततेनं चालू आहे. या आंदोलनासाठी आपला सर्व जिंतूर येथील सर्व संघटनेचं, सर्व पक्षाचं, सर्व धार्मिक संघटनेचं यासाठी सहकार्य चालू आहे. हे आंदोलन सर्व संघटनेच्या वतीनं आपण आज करत आहोत. बांधवांनो, आता सर्वात अगोदर आपणा सर्वांना त्रिशरण पंचशील दिलं जाईल. त्रिशरण पंचशील दिल्याच्या नंतर आपणा सर्वांचे मनोगत या ठिकाणी व्यक्त होतील आणि मनोगत व्यक्त झाल्याच्या नंतर शेवटच्या काही वेळेमध्ये आपणा सर्वांना भंतेजी मार्गदर्शन करतील आणि मार्गदर्शन केल्याच्या नंतर सायंकाळी ठीक 5 वाजता आपण जिंतूर येथील तहसील कार्यालयाला आपण निवेदन देत आहोत. त्यांच्याकडून जे राष्ट्रपती जे आहेत, राष्ट्रपती तसेच पंतप्रधानाला आपण आमच्या हक्कासाठी, आमच्या न्यायासाठी आम्ही हे निवेदन देणार आहोत. तर अगोदर आपणा सर्वांना त्रिशरण पंचशील दिलं जाईल. आदरणीय भंतेजी जे की आपल्यामध्ये बुद्धगयेतून आलेले आहेत, त्यांना नम्र विनंती करतो की भंतेजी, आपण इथल्या उपासक उपासिकेंना त्रिशरण पंचशील द्यायचं.